प्रसिद्ध विशेष सरकारी वकील गणेश चव्हाण, नामांकित वकील सुभाष पगारे व वकील संदीप गुप्ता हे आपल्या इनोव्हा कारने आज रोजी दुपारी मुंबईच्या मालाड पश्चिमेतील मढ येथून शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्था आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कार्यक्रमातून मालाडच्या दिशेने आपल्या इनोव्हा कारने परतत असताना अक्सा गाव येथे अचानक पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या ऑडी कारने इनोव्हा कारला मागून जोराची धडक दिली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही दुखापत अथवा जीवितहानी झालेली नसली तरी मात्र वकिलांच्या इनोव्हा कारच्या मागच्या बाजूस खूप मोठे नुकसान झाले आहे. सदर धडक इतकी जोरात होती की क्षणार्धात कारच्या धडकेचा आवाज ऐकून गावकरी घटनास्थळी जमा झाले होते. भरधाव ऑडी कार चालकाच्या निष्काळजीपणामुळे सदर अपघात घडल्याचे ऑडी चालकाने मान्य केले आहे. सदर घटनेचा पुढील तपास मालवणी पोलीस करत आहेत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.